महाराष्ट्र विधानसभा 2024 वास्तवातील सत्यता.
मिरज महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाद्वारे तिरंगा चौक फलकाची विटंबना करणाऱ्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात यावे. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यात असणाऱ्या आरोग्य पंढरी मिरज नगरीत लक्ष्मी मार्केट नजीकच्या चौकाला 2021-22 मध्ये Tiranga news maharashtra Shivraj सफाई कर्मचारी सेना अन्याय निवारण संस्था तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांच्या वतीने माननीय आयुक्त सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका यांना रीतसर अर्ज करून सदर चौकाचे तिरंगा चौक नामकरण करून भारतीय स्वातंत्र्याची प्रत्येक नागरिकांच्या मध्ये उमेद जागावी व प्रत्येकाला तिरंगा हा प्रेरणा देणारा ठरावा यासाठी कोणाही महापुरुष अथवा कार्यकर्त्याचे नाव न देता भारतीय संविधानिक तिरंगा याला अनुसरून तिरंगा चौक असे नामकरणासाठी माजी बालकल्याण समिती अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासुरे सर, जनाब सलीमभाई अत्तार, प्रसिद्ध उद्योजक तथा पत्रकार युनुस बागवान, बहुजन कामगार नेते रमेश अण्णा लाड, अन्याय निवारण संस्थेचे राज्य उपाध्यक्ष जनाब जहांगीर जमादार, प्रसिद्ध व्यावसायिक यासीन पटेल आदी मान्यवरांच्या वतीने तिरंगा चौकची मागणी करण्यात आली होती. दरम्यान माननीय उपायुक्त साबळे साहेब यांनी चौकाच्या नामकरणाबाबत हरकती संदर्भात मीटिंग बोलावली होती. त्यामध्ये सुद्धा आम्ही आमची व्यवस्थित बाजू मांडली आणि गेली 3 वर्ष तिरंगा चौक येथे असे नामकरण करून फलक लावून तेथे विविध समाज उपयोगी शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय तसेच महापुरुषांच्या जयंती तिरंगा चौक येथे मोठ्या प्रमाणात साजरा करून एक आदर्श चौक बनवला जात असताना काही समाजविद्रोही लोकांच्या हे तिरंगा चौक नामकरण ठसठसत असून मुद्दाम तक्रार करत मिरजेच्या अतिक्रमण विभागांना ते तिरंगा चौक फलक काढण्यासाठी दबाव आणत आहेत. अशा देश आणि समाजद्रोही समाजकंटकांना या तिरंगा नावाचा तिटकरा वाटत असेल तर ही भारतीय संवैधानिक विचारधारेने सामाजिक कार्यकर्ते तेथे कोणत्याही नामकरण खपवून घेतले जाणार नाही. मिरज महानगरपालिकेने कोणाच्याही दबावाला बळी न पडता सन्मानाने तिरंगा चौक फलक लावून येत्या 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिनी मानवंदना द्यावी, अन्यथा तिरंगा चौक फलकाची विटंबना करणाऱ्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी समस्त सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, प्रेस मीडिया, कामगार संघटना, उद्योजक, व्यापारी यांच्यामार्फत करण्यात येत आहे. Tiranga news maharashtra.
हो, काढायला कोण सांगितलं?
अरे, आचारसंहितेचा पैसे लागले.
आचारसंहितेचा आणि चौकाचं बोर्डाचा काय संबंध आहे?
तक्रार आली म्हणून काढून.
कोण दिलंय तक्रार सांगा की.
तक्रार साहेबांनी.
कोणाची आहे?
हा?
कोणाची आहे तक्रार?
साहेबांनी.
साबळे साहेबांनी तक्रार आहे? लेटर बिटर काय आलंय?
त्यांचं नाही रे बाबा.
तक्रार कोणाची आहे?
साहेबांना विचार की मुल्ला साहेब येणार आहे, सगळे साहेब.
कुठं आहेत मग? मुल्ला साहेब आल्याशिवाय काढला डायरेक्ट तुम्ही?
काय म्हणलं?
मुल्ला साहेब आला नाही, डायरेक्ट काढला तुम्ही?
अरे, या लागल्यात.
कुठं आहे बोलवा की मग. थांबा तिथे, बॅनर ठेवा, ते चौक फाटलंय ते ठेवा इथंच.
आणि मुल्ला साहेब आल्याशिवाय तुमची गाडी काढायची नाही आता. तुम्हाला देशाची रिस्पेक्ट होत नाही तर मग कशाला करा महानगरपालिकेमध्ये काम करताय? जावा की पाकिस्तानमध्ये करा जावा.
अरे सलीम, तू आम्हाला
तुम्ही फाडला कसं? मी इथं होतो का नाही? मला बोलवायचं नाही, तुम्हाला अधिकार नाही? इथं समोरच आहे की नाही? मी कुठं लांब आहे?
अरे काय करणार, साहेबांच्या आदेश
काय साहेबाचा आदेश आहे? लेटर दाखवा. साहेबाचा आदेश, साहेबाचा आदेश कुठला आदेश?
असं नसतं रे.
का तोंडी काय पण आलं बोललं आदेश झालं होय ते?
साहेबाचा आदेश.
साहेबाचा आदेश आहे, मी पण पत्रकार आहे.
असं काय व्यवस्थित काढायचं.
तर कायद्यानं सांगा मला. तुम्ही फाडला असता, सांगला असता तर आतापर्यंत तुम्हाला मार्गदर्शन केलं नाही काय? तुम्ही तिरंगा असं फाडताय रस्त्यावर?
फाडला तुम्ही.
पडल्यावर काय करणार?
तुमच्या चौकावर मी गुन्हा दाखल करणार. काय देशाचा अपमान तुम्ही केलाय. तिरंगा फाडायचा अधिकार कोणाला नाही आहे. झेंडा पण लागला तर त्याला चप्पल काढून तुम्ही उतरवायला पाहिजे झेंडा.
खरं तिरंगा काढताना कुठं पण लावायची परवानगी द्यायला लागते.
कुठं पण परवानगी नाही. लेटर आहे, आदेश आहे आमच्याकडे, लेखी आहे, आम्हाला तुम्हाला दिलं ते. काय आम्ही काय असं तोंडात नाही काय आलं कुठं पण लावलं. पत्रकार आहे, मला पण कायदा समजतंय. आणि 3 हिअरिंग झालं आमच्या तिथं.
बरं बघूया, साहेबांना विचार.
साहेबांना विचार विचार काय नाही, डायरेक्ट गुन्हा दाखल करणार आणि तुम्ही यायचं तिथं पोलीस स्टेशनमध्ये. आणि तुझं साहेब आता इथं आला पाहिजे.